नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आत्ता मी उभा आहे अहमदनगर आरटीओच्या समोर. आज त्यांनी निरीक्षणासाठी बोलवलेलं होतं, ते दिली त्यांनी यादी वगैरे. पण इथं आरटीओमध्ये मात्र लोकांनाच अजून माहिती नाही. आरटीओची ऑनलाईन सेवा चालू झालेली आहे, पेपरलेस सेवा चालू झालेली आहे आणि घर बसल्या हे तुम्हाला शिकाऊ परवाना मिळतो. हे मात्र प्रत्येकानं अहमदनगर जिल्ह्यातील जनतेनं लक्षात ठेवायचं आहे. आणि आरटीओला जर तुम्हाला शिकाऊ परवाना काढायचा असला ना, तर आरटीओचं तोंड बघायचं नाही आणि त्यांना 10 पैसे बी द्यायचे नाहीत. तुमच्या मोबाईलवरनं तुम्ही शिकाऊ परवाना काढू शकता. तुमच्या मोबाईलमध्ये शिकाऊ परवाना येतो, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही परिवहन विभागाची साईट खोलायची आणि शिकाऊ परवाना तुम्ही लोकेशन टाकायचं, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड हे फोटोग्राफी करायची आणि त्याच्यात 15 प्रश्न असतात आणि त्याला 3 ऑप्शनही आहेत. तुम्ही ती परीक्षा हिंदीमध्ये देऊ शकता, मराठीत देऊ शकता आणि इंग्रजीमध्ये देऊ शकता. तर आता प्रत्येकानं घर बसल्या मोबाईल काढा, मोबाईलवरून शिकाऊ परवाना काढा आणि त्याच्यासाठी तुम्हाला आरटीओला कुठलीही जाण्याची गरज नाही. 15 प्रश्न असतात, 15पैकी तुम्ही 8 प्रश्न सोडवले तर तुम्ही पास होता. मग तुम्ही अपॉइंटमेंट घ्या आणि 30 दिवसाच्या नंतर आणि 6 महिन्याच्या आत ते पक्कं लायसन तुम्ही करू शकता. आणि आता तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यातील जनतेनं लक्षात ठेवा, आरटीओमधून शिकाऊ परवाना फेसलेस सेवेनं तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये येतो. त्याच्यासाठी तुम्हाला आता आरटीओला जायचं आहे, माझा वेळ जातो आहे, माझे पैसे खर्च होतात, असं काही नाही. तर प्रत्येकानं संगणकाच्या माध्यमातून, आपल्या मोबाईलच्या माध्यमातून शिकाऊ परवाने काढा. तुमचं लायसन नूतनीकरणची PDF करा, तुमचं लायसन नूतनीकरण होतं, लायसनची दुय्यम प्रत तुम्ही करू शकता, तुमचा पत्ता बदली करू शकता. म्हणजे प्रत्येकानं आता शिकलं पाहिजे आपल्या मोबाईलनं आरटीओचं काम कसं करायचं, स्वतःची कामं स्वतः करा. ई फी तुम्ही भरा, जी तुम्हाला संगणकावरती तुमच्या मोबाईलमध्ये फी दिसेल तेवढीच भरायची आहे आणि आरटीओला कुठला कागदही द्यायचा नाही. आणि प्रत्येकानं आता पेपरलेस सेवेनं काम करा, काम करा. आणि मी तर सुशिक्षित बेरोजगारांना एवढंच सांगेन की आता बेकारी वाढलेली आहे, कामधंदा नाही, प्रत्येकानं आपापल्या विभागात फेसलेस सेवा टेबल म्हणून एक टाका, एक संगणक घ्या, 2 मोबाईल घ्या, ज्यांना अर्ज भरता येत नाहीत त्यांना अर्ज भरून द्या आणि त्यांच्याकडून 30-30 रुपये घ्या. म्हणजे तुम्हाला उत्पन्न मिळेल, कामधंदा नाहीत, तुम्ही संगणकाच्या माध्यमातून हे तुम्ही काम करू शकता. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.